श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. महाशिवरात्रीला अशा पद्धतीने करा व्रतपूजा. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करा. त्यानंतर महादेवासमोर महाशिवरात्रीचे व्रत भक्तिभावाने करण्याचा मनोमन संकल्प करा. व्रताचा संकल्प केल्यानंतर महादेवाची प्रार्थना करा. त्यानंतर तुम्ही हे व्रत कसे पाळणार, म्हणजे फळाहार करणार की निर्जळी उपवास करणार याचाही संकल्प करा. संकल्प केल्यानंतर महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर पूजेला सुरुवात करा. सर्वात आधी देवघराजवळ एका पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरा. त्यानंतर तांदळाची किंवा गव्हाची रास मांडून त्यावर शुद्ध पाण्याने भरलेला कळस स्थापित करा. त्या कळसामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणी आणि फुले वाहा. त्यावर ता त्यावर आता आंब्याची किंवा नागिनीची पाने कळसात घालून त्यावर नारळ स्थापित करा. या कळसासोबत भगवान शंकराची किंवा शंकर पार्वतीची मूर्ती अथवा शिवलिंग स्थापित करा. तुमच्या तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग बनवू शकतात. हे सर्व झाल्यानंतर आता भगवान शंकराच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला पंचामृताने स्नान घाला. त्यानंतर एका भांड्यात केशराचे पाणी मिसळून ते वाहा. त्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती लावा. भगवान शंकराला बेल फुले वाहा. आता शिवस्तुती किंवा शिवलिंगामृताचे पाठ आता शिवस्तुती किंवा शिवलीलामृताचे पठण करा. त्यानंतर आरती करून भगवान शंकराला केशरयुक्त खिरीचा प्रसाद दाखवा. या रात्री तुम्ही शिवपुराण किंवा शिवस्तुतीचे वाचन करून जागरणही करू शकतात. हे स्तोत्र पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.